नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि आदरणीय पालकांनो, the learning curve अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. यंदा महाराष्ट्र राज्य शासनाने इयत्ता चौथी स्कॉलरशिप परीक्षा जाहीर केलेली आहे. तर या परीक्षेशी रिलेटेड काही व्हिडिओ सिरीज मी यूट्यूबवर टाकणार आहे, ज्यामध्ये परीक्षेचे स्वरूप, त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम, त्यातील विविध विषयातील घटक, उपघटक, या त्यांच्याशी रिलेटेड प्रश्न, त्यांची उत्तरे, हे सर्व सविस्तर माहिती मी त्यात टाकणार आहे. तरी आशा आहे की तुम्हाला हे व्हिडिओज आवडतील आणि त्याचा खूप उपयोग होईल. या सर्वप्रथम ह्या व्हिडिओमध्ये मी परीक्षेचे संपूर्ण स्वरूप टाकणार आहे. त्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यासक्रम सर्व विषयांचा टाकणार आहे. तरी कृपया पूर्ण व्हिडिओ बघावा. पहा, आता यात दिले परीक्षेचे सविस्तर स्वरूप. स्कॉलरशिप ह्या चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये बेसिकली दोन पेपर असणार आहे, पेपर 1 आणि पेपर 2. पहिला पेपर 1, प्रथम भाषा आणि गणित, विषय मराठी. मराठीला 25 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्न हा 2 मार्काचा असणार आहे, म्हणजे एकूण गुण 50. आणि गणित ह्या विषयामध्ये 50 प्रश्न असणार आहेत आणि एकूण त्याचे एक 50 प्रश्नांचे गुण 100 गुण. एकूण प्रश्न असेल मराठी आणि गणित मिळून बनणार आहेत 75 आणि एकूण गुण होणार 150. या पेपरसाठी एकूण कालावधी आहे 90 मिनिटाचा, म्हणजे 1.5 तासाचा. त्यानंतर पेपर 2, तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी, विषय तृतीय भाषा आपली इंग्रजी. त्याचे एकूण 25 प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 50 गुण. आणि बुद्धिमत्ता चाचणीचे असणार आहेत 50 प्रश्न, त्यांचे मिळून होणार आहे 100 गुण. म्हणजेच एकूण प्रश्न पेपर 2चे असणार 75 आणि त्यांचे एकूण गुण होणार 150. या दुसऱ्या पेपरसाठीही वेळ 90 मिनिटाचा असणार आहे, म्हणजेच 1.5 तासाचा वेळ असणार आहे. आता बघूया अभ्यासक्रम. अभ्यासक्रम हा मुख्यतः राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमावरच आधारित असणार आहे. जो काय आपला सिलेबस आहे असतो अकॅडमिक, तोच थोडासा ॲडव्हान्स लेवलचा असतो फक्त. विषय कुठले कुठले? मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता. आता ही जी परीक्षा पद्धत आहे, ह्याच्यात बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप. चारपैकी एक ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि ह्यामध्ये OMR शीटवर एक शीट असणार आहे, त्यावर आधारित त्याच्यावर चार गोळे असणार आहेत आणि त्यातील योग्य पर्यायाचे वर्तुळ काळे करावे लागणार आहे आपल्याला. ठीक आहे. आता आपण काय बघितलं? परीक्षेचे सविस्तर स्वरूप. आता बघूया परीक्षेचा सर्व विषयांचा संपूर्ण सिलेबस किंवा अभ्यासक्रम. पहिला पेपर असतो, त्याचा पहिल्या पेपरचा विभाग 1 बघूया. हे अभ्यासक्रम आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेचा. प्रथम विषय आहे आपली प्रथम भाषा आपली मराठी. त्यातला पहिला घटक आहे आकलन. आकलनमालामध्ये उतारा व त्यावरील आधारित प्रश्न असणार आहेत. त्यानंतर दुसरं कविता व त्या आधारित प्रश्न असणार आहेत. त्यानंतर संवादावर आधारित प्रश्न असणार आहेत. सुसंगत वाक्यांचा परिच्छेद असणार आहे आणि जाहिरातीवर आधारित प्रश्न असणार आहेत. या सर्व भागाला, ह्या घटकाला, आकलन या घटकाला 24% भारांश दिलेला आहे संपूर्ण सिलेबसच्या, मराठीच्या सिलेबसच्या. त्यानंतर शब्द दुसरा धडा दुसरा घटक आहे शब्द. आता आपण बघूया परीक्षेचा संपूर्ण अभ्यास. पेपर 1 विभाग 1 भाषा मराठी. यातला प्रथम घटक आहे आकलन. यामध्ये येतात उतारा व त्यावरील आधारित प्रश्न, त्यानंतर कविता व त्या आधारित प्रश्न, संवादावर आधारित प्रश्न, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, जाहिरातीवरील आधारित प्रश्न. या घटकाला, आकलन या घटकाला 24% भारांश दिलेला आहे. त्यानंतर मराठी विषयाचा दुसरा घटक आहे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, जोड शब्द, शब्दजोडी, एका शब्दाचे विविध भिन्न अर्थ काढणे, अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, पिलूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, म्हणे तसेच वाक्प्रचार आहेत. या घटकाला शब्दसंपत्तीवर प्रभुत्व या घटकाला 40% भारांश दिलेला आहे. त्यानंतर तिसरा घटक आहे कार्यात्मक व्याकरण. यामध्ये वर्णमाला, शब्दकोशावरील शब्दांचा क्रम लावणे, शब्दांचे विविध जाती जसे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, त्यानंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित शब्द हे सर्व येणार आहेत. ह्या घटकाला 32% भारांश दिलेला आहे. त्यानंतर चौथा टॉपिक आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. हे खूप महत्त्वाचं आहे. लेखक, कवी, ग्रंथ, टोपण नावे, खेळ, खेळाडू, दिनविशेष, विविध पुरस्कार, पदवी, किताब इत्यादी. या घटकाला 4% भारांश देण्यात आलेला आहे. 4% भारांश देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघूया गणित. हा आपला पहिला पेपरचा दुसरा भाग, गणित हा विषय. यामध्ये एकूण आपल्याला 50 प्रश्न असणार आहे, त्यांचे एकूण गुण 100. त्यानंतर घटक बघूया. सर्वप्रथम आहे संख्याज्ञान. यामध्ये काय काय येतं? आंतरराष्ट्रीय शब्द संख्या चिन्हे, वाचन आणि लेखन, 5 अंकापर्यंत संख्यांचे वाचन लेखन, अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या, संख्यांचा चढता उतरता क्रम, त्यानंतर त्यांची तुलना, 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न, समविषम संख्या, 1 ते 100 मधील मूळ, त्रिकोणी, चौरस संख्या, ह्याचा भारांश आहे 16%. त्यानंतर पुढचा आहे संख्यांवरील क्रिया. यामध्ये बेरीज 5 अंकापर्यंत, त्यानंतर वजाबाकी ही 5 अंकापर्यंत, त्यावरील शाब्दिक उदाहरणे, तसेच गुणाकार 3 अंकी गुणिले 2 अंकी संख्यांपर्यंत, यावरही शाब्दिक उदाहरणे असणार आहेत. त्यानंतर भागाकार 3 अंकी भागिले 2 अंकी संख्यांपर्यंत, यावरही शाब्दिक उदाहरणे असणार आहे. याला त्यांनी एकूण भारांश दिला आहे 20%. त्यानंतर तिसरा घटक आहे अपूर्णांक. यामध्ये अपूर्णांकांचे अर्थ, वाचन, लेखन, त्यानंतर व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक, भिन्न छेद अपूर्णांक, अपूर्णांकांचा लहान मोठा चढता उतरता क्रम, अंशाधिक छेदाधिक पूर्णांकयुक्त अपूर्णांक, तुलना व परस्पर रूपांतरण, याला 12% भारांश देण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यात राहिलेले घटक आहेत. चौथा घटक आहे मापन आणि महत्त्वमापन. यामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता, एककाचे परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे, त्यानंतर कालमापन म्हणजे घड्याळावर आधारित प्रश्न, तास मिनिट परस्पर रूपांतर, दिनदर्शिका, कालमापन, नफा तोटा, सॉरी नाणी तोटा, रुपये पैसे रूपांतरण, मूलभूत क्रियांवर आधारित शाब्दिक उदाहरणे, ह्याला 20% त्यांनी भारांश दिलेला आहे. पाचवा घटक आहे आकृतिबंध. भौमितिक आकृत्या, भौमितिक आकार, संख्या, विविध मुक्त हस्त आकृत्या, ह्याला आहे 8% भारांश. त्यानंतर आहे भूमिती. भूमितीतील कोन, त्यांचे प्रकार, फॉर एक्झाम्पल काटकोन, लघुकोन, विषाणकोन, त्यानंतर सममिती, शिरोबिंदू, बाजू, त्रिकोण, चौरस, आयत, त्यानंतर वर्तुळ, वर्तुळामध्ये त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, कड म्हणजेच परीघ, अंतर्भाग, बाह्यभाग, त्यानंतर परिमिती, त्रिकोण, आयत, चौरस, क्षेत्रफळ आयत, चौरस, त्रिमिती वस्तू, घडणी, दंडगोल, शंकू, गोल, त्यामध्ये कडा, कोपरे, इष्टिकाचिती व घन, कडा, शिरोबिंदू, पृष्ठे आणि शेवट ह्याला 18% भारांश देण्यात आलेला आहे. आणि शेवटचा आहे चित्रालेख, चित्ररूपी माहितीचे आकलन, ह्याला आहे 7%, 6% भारांश.
तर आता बघूया पेपर दुसरा आपला विभाग पहिला. त्यातला विभाग पहिला तृतीय भाषा इंग्रजी. ह्याला टोटल 25 प्रश्न असणार आहेत आणि त्यांचे गुण एकूण 50. यामध्ये पहिला घटक बघूया, the letters of alphabet. यामध्ये associating the name of a letter with its sound, then the formation of word using given alphabets हा टॉपिक असणार आहे. याला 4% वेटेज म्हणजेच भारांश देण्यात आलेला आहे. दुसरा टॉपिक आहे व्होकॅब्युलरी. यामध्ये correcting words using pictures, action word, describing words, त्यानंतर rhyming word, opposite word, word register, finding small words from given bigger word, contracted form, dictionary words, parts of human body, plants, animals, the names of birds, animals and their living places and sounds, then comparison, names of colors, things, shapes, vegetables, fruits, games, etcetera. हे सर्व ह्यात टॉपिक येणार आहेत. त्यांना 28% भारांश देण्यात आलेला आहे. आता तिसरा टॉपिक आहे पंक्च्युएशन मार्क्स, म्हणजे आपण जे विरामचिन्हे म्हणतो मराठीतले ते, capitalization, comma, full stop, question mark, apostrophe, exclamation mark हे असणार आहेत ह्यामध्ये सगळे टॉपिक आणि त्यांना 12% भारांश देण्यात आलेला आहे. नंतर चौथा टॉपिक बघूया, the numerical information. मग हे the days of, ह्यामध्ये days of week, months of year, cardinal, cardinal number, showing the direction, sub direction, map reading etcetera. दिशा वगैरे रिलेटेड आहेत ना. त्यानंतर दिनदर्शिकेवरचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स यामध्ये येऊ शकतात. ह्याला आहे 12% भारांश. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे पाचवा, क्रिएटिव्ह थिंकिंग. त्यामध्ये writing familiar or related words with the given clues or pictures, mottos, messages, solving puzzles with the given clues, solving the riddles with the given clues, हे सर्व टॉपिक त्यात इन्क्लूड केलेले आहेत. त्यांना आहे 12% भारांश. त्यानंतर स्टॉक एक्सप्रेशन्स, त्यामध्ये greeting, correlation between instruction expressions and pictures, ह्याला 8% भारांश देण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्रामर. ग्रामरमध्ये noun, pronoun, adverb, preposition, articles, tense, त्यामध्ये simple tense, simple present, simple past आणि simple future and singular and plural हे सगळं ग्रामरच्या भागात दिलेले आहे. याला 16% भारांश दिलेले आहे. आणि शेवटचा टॉपिक आहे यामध्ये comprehension, prose up to 20 words, ह्याला आहे दिलेला 8% भारांश. बघूया पेपर 2चा दुसरा भाग. यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी. याचे टोटल 50 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येकी 2 असे एकूण गुण 100 50 प्रश्नांसाठी. आता बघूया ह्यातील घटक. प्रथम आहे आकलन. ह्याच्यात सूचना पालन, त्यामध्ये जोड शब्दे, शब्द, अक्षर, त्यानंतर संख्या मालिका, त्यानंतर इंग्रजी अक्षरमाला, ह्याचे 8% भारांश किंवा वेटेज म्हणू शकतो त्याला दिलेलं आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे वर्गीकरण. यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला असणारे, याला त्यांनी भारांश दिला आहे 10%. त्यानंतर तिसरा घटक आहे समसंबंध. शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला याला त्यांनी भारांश दिला आहे 10%. त्यानंतर बघूया चौथा घटक क्रम ओळखणे. यामध्ये संख्या, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखणे, हे संख्या असणार त्या चुकीचे शब्द ओळखण्यामध्ये, आणि ह्याला त्यांनी भारांश दिला आहे 10%. तर आता पाचवा घटक आहे गटाशी जुळणारे शब्द. त्यामध्ये येणार शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला, याला भारांश दिला आहे 8%. आता सहावा घटक बघूया जलप्रतिबिंब. आकृत्या, अंक आणि अक्षरे ह्याला आहे 4% भारांश. त्यानंतर सातवं आहे आरशातील प्रतिमा. आकृत्या, अंक, अक्षरे ह्याला आहे 4% भारांश दिलेला. आणि राहिलेले घटक बघूया. आता शेवटचे चार पाच घटक राहिले. पहिलं आठवं काय आहे? समान पद ओळखणे. यामध्ये आकृत्यांचे समान पद ओळखायचं आहे आपल्याला, ह्याला दिलं आहे 4% भारांश. त्यानंतर नववा घटक आहे तर्कसंगती आणि अनुमान. यामध्ये भाषिक आहे, भाषिकमध्ये वय, तुलना, नावात बदल, नाती. आणि अभाषिक म्हणजे आकृत्या मोजणे, त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत, रेखाखंड, कोन, घनाकृती, ठोकळे इत्यादी. याला त्यांनी भारांश दिला आहे 14%. आता दहावा घटक आहे कूटप्रश्न. त्यामध्ये रांगेतील जागा, दिशा, दिनदर्शिका, वेन आकृती, चौरस, वर्तुळ, त्रिकोण इत्यादी आकृत्यांमधील संख्या, ह्याला भारांश दिला आहे 18%. आता सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषामध्ये शब्द, चिन्हे, संख्या यांचा परस्पर वापर, ह्याला आहे 8% भारांश. आणि 12वा आहे विशेष प्रश्न, भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता, ह्याला आहे 2% भारांश. अशा रीतीने आपला.